देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना असं वाटलं होतं की कायद्याची चौकट जर जरांगे पाटलांनी जुगारली तर त्यांना कायद्यावरती बोट ठेवून मोठ्या प्रमाणात ॲक्शन घेता येतील. पण आता जरांगे पाटील एक पाऊल पुढे आहेत सरकारच्या. देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या प्रयत्नांना जरांगे पाटील व्यवस्थित पद्धतीने उत्तर देत आहेत आणि त्याचा परिणाम असा होतोय की मागच्या 4 महिन्यात केलेलं दुर्लक्ष हे या देवेंद्र फडणवीस सरकारला महाग पडतंय. त्यांना आंदोलकांच्या ताकदीचा तेवढासा अंदाज आलेला नाही आहे आणि हे जर आंदोलक मुंबईमध्ये असंच आंदोलन करणार असतील तर या सरकारला याची मोठी किंमत मोजावी लागते असं वाटतंय. देवेंद्र फडणवीस आणि सरकार मराठा समाजाची ताकद मोजतायत का, की त्यांना वाटलं मराठा नेते कंट्रोलमध्ये आले म्हणजे संपूर्ण समाजही कंट्रोलमध्ये येईल? येथेच सरकारनं जरांगे